दरम्यान Gotya Geeteच्या व्हिडीओनंतर विरोधकांनी जोरदार हल्लाबोल केलेला आहे. आपण बघूयात कोण कोण नेमकं काय काय म्हणतंय.
हे काय मला सांगतात वंजारी, मला बदनाम करून टाकलंय मी वंजाऱ्यांना. आणि हे असले धमक्यांना घाबरून मी काय माझं बोलणं बिलणं बंद करणार नाही. मी चांगल्या चांगल्यांविरुद्ध बोलतो. हा कोण गोट्या पोट्या, याला कोण भीक घालते, हे असलं काय मी घाबरत बिबरत नाही. याने जे पाहिजे ते. अरे जाऊ दे रे, त्याला जे करायचं ते करू द्या. चला पुढचा प्रश्न घ्या.
Gotya Geete हा कराडचा अतिशय जवळचा माणूस आहे आणि त्याच्याबद्दल आम्हाला आधी काहीच माहीत नव्हतं. डिसेंबरमध्ये जेव्हा आम्ही बीडला गेलो तेव्हा काही बायकांनी आम्हाला माहिती जी दिली, त्याचे फोटो दिले, त्याचे व्हिडिओज दिले आणि अनेक गोष्टी ज्या कळल्या त्या त्यावेळेस मी त्या मांडल्या. आणि ह्यानंतर मला वाटतं एका माध्यमाने की कराडला पोलीस पकडून नेत असताना पोलिसांच्या व्हॅनमध्ये बसलेला हाच तो व्यक्ती होता. त्याच्यानंतर काही काळाने त्याच्या छोट्या भावाचा एक लोकांना मारतानाचा व्हिडिओ आला होता. या सगळ्या गोष्टी लोक पदोपदी बघत आहेत. आताच्या घटकेला हा जो माणूस Gotya Geete त्या ट्रॅकवर बसून तो व्हिडिओ काढतोय आणि हा पोलिसांना सापडत नाहीये, हे सगळं खरंच आता चीड येण्यासारखं होतंय. मला उद्या त्यांच्या सगळ्या पोलीस जिथे म्हणजे परभणीत असो, बीडमध्ये असो, जेवढे जेवढे गुन्हे आहेत त्याची यादीच मी उद्या जाहीर करणार आहे.
एक गुन्हेगार जो वॉन्टेड आहे तो खुलेआम 8-9 मिनिटाचा व्हिडिओ एका रेल्वे ट्रॅकवर बसून काढतोय आणि पोलिसांना तो सापडत नाही. हे दुर्दैव आहे सगळ्यात महत्त्वाचं. तो Gotya Geete काय बोलला हा विषय द्या सोडून, कोणाविषयी बोलला हा सोडून द्या, असं बोलल्याने काही फरक पडत नसतो. पण तो 9 मिनिटाचा व्हिडिओ काढतो आणि पोलिसांना तो वॉन्टेड असलेला Gotya Geete आहे. मग महादेव मुंडे कोण आहे? समजा Jitendra Awhadांनी मागणी केली असेल, समाजाचा उल्लेख केला, तर महादेव मुंडे कोण आहे? वंजारीच आहे ना. हा, मग तुम्ही जर आपल्या समाज बांधवाची हत्या तुम्ही करता तर मला असं वाटतं याच्यात तर पाप नाही ना. आपल्या काय कोणत्याच समाजाच्या याच्या हत्या काय पर्याय नाही. आपण विचाराने लढा लढू शकतो.
भर